मी वृषाली गणेश मोरे. मी इंडोस्पेसमध्ये as a data entry operator म्हणून काम करते. आता मला 3 वर्ष झाली ते मी काम करते. तर 3 वर्षामध्ये ही कंपनी माझी फर्स्ट कंपनी आहे, पण एवढा घाणेरडा अनुभव आहे ना, खूप म्हणजे खूप घाणेरडा अनुभव आहे. पहिलं तर मी हे सांगेल की खूप टॉर्चर करतात इथे. म्हणजे आता आता इलेक्शन होतं, इलेक्शनमध्ये संडे होता, संडेला वर्किंगला आम्ही गेलेलो. तर मला एक जण असा बोलला की तू काय करते इथे, तू काय करते, म्हणजे मला बोलवले म्हणून मी आली. पण त्यांचं असं मला तू प्रचाराला नाही गेली? बोलली की नाही, आमच्या सरपंचाच्या मागे बरीच माणसं आहेत, आम्ही नसलो ना तरी पण ते निवडून येणार आहेत, हा माझं त्यांना उत्तर होतं. सेकंड, परत एकदा तोच मला प्रश्न विचारला, म्हणजे दुसऱ्यांदा, काय गं तू इथे काय करते, परत आराम करायचा ना घरी. म्हणजे मी त्यांना असं बोलली की जर आली नसती तर तिथून पण मला बोलला असतात आणि आले तरी तिथून पण मला बोलतात. तर माझी मैत्रीण बाजूला उभी होती, मला बोलते आता इलेक्शन आलं नाही मग सुट्टी घे. तर बोलली ठीक आहे, घेणारच आहे सुट्टी, मी इलेक्शनला सुट्टी घेणारच आहे, कारण का आमचा माणूस निवडून येणार आहे म्हणून मी सुट्टी घेणारच आहे. तर मला अशी धमकी दिली की तुला काढून टाकते, काय होईल, फार तर फार काढून टाकते. मला अशा 3 वर्षामध्ये 3 ते 4 धमक्या आलेल्या आहेत की तुला काढून टाकते म्हणून. आणि मी ही गोष्ट त्यांना सुद्धा सांगितलेली आहे. म्हणजे इतकं टॉर्चर होतं ना की खूप म्हणजे खूप टॉर्चर होतं. कामाच्या बाबतीत जर असेल ना तर तुम्ही आम्हाला सांगा ना, नाही कामाच्या बाबतीत काहीच सांगत नाही, चुक्याच नाही आहेत कामाच्या बाबतीत. पण हे खूप म्हणजे पर्सनली इन्व्हॉल्व होतात, म्हणजे हे का झालं, तू का सुट्टी घेतली आहे, तू कारण सांग, तू इकडे जाशील, तू तिकडे जाशील. म्हणजे माझ्या बाबतीत तर नाही, पण बऱ्याच मुलींच्या बाबतीत ते विचारतात, हा ती तिकडे गेली असेल ना म्हणून ती सुट्टी घेतली असेल. म्हणजे तुम्हाला गरजच नाही आहे ना विचारायची, अजिबात गरज नाही आहे. आमचा पर्सनल मॅटर आहे, आम्ही लीव्ह भरतो, त्याच्यानंतर आम्ही सुट्टी घेतो, तरी पण तुम्ही आम्हाला हा क्वेश्चन विचारता, हे चुकीचं आहे. अजून एक, माझी मम्मी आजारी होती म्हणून मी सुट्टी घेतलेली. माझ्या भावाची मुलगी पण हॉस्पिटलला होती, तेव्हा मी त्यांना सांगितलेलं की मला संडेला यायला जमणार नाही, PI चालू होता, कंपनीची ऑडिट होती. त्यांना मी 2 दिवस आधी सांगितलं होतं की मला संडेला यायला जमणार नाही. शुक्रवारी सांगितलं, शनिवारीसुद्धा मी हेच सांगितलं की मला जमणार नाही यायला. त्याच्यानंतर रविवारी त्यांनी सकाळी मला कॉल करायला हवा होता की वृषाली तू येते की नाही येते. त्यांनी संध्याकाळी डायरेक्ट ग्रुपला मेसेज टाकला, सांगून सुद्धा ग्रुपला मेसेज टाकला की हिची एंट्री होल्ड करा. म्हणजे मी तुम्हाला इन्फॉर्म केलं आहे, असं पण नाही की विदाऊट इन्फॉर्म थांबलो आहे आम्ही घरी. म्हणजे इन्फॉर्म करून सुद्धा जर तुम्ही आमची एंट्री होल्ड करत असाल तर हे चुकीचं आहे. मी यांच्याशी सुद्धा हे बोलली आहे, कारण का मी माझ्या भावाला सांगितलं, त्यांनी कॉल केला भानुदास माली यांना, त्याच्यानंतर त्यांचं काय बोलणं झालं, त्याच्यानंतर मला बोलले की तू कॉल कर. तर मी त्यांना कॉल केला, मी सांगितलं त्यांना की बाबा असं असं झालेलं, माझ्या घरी प्रॉब्लेम होता, मी त्यांना सांगितलं होतं की प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे मला यायला जमणार नाही. तर मग मला असं बोललं ठीक आहे तुला कॉल करू तेव्हा कंपनीमध्ये ये, मला असं बोलण्यात आलं. त्याच्यानंतर अजून एक म्हणजे पाणी खूप घाण आहे, पाण्याची समस्या आम्हाला
आत्तापासूनच चालू आहे.
जेवणावरती एका यालाच फक्त फिल्टर आहे, एकाला नाही आहे. त्याच्यामुळे पाण्यामुळे जाम त्रास, म्हणजे तब्येती खराब होतात पाण्यामुळे. अजून एक, त्या दिवशी तर पाणीच नव्हतं कुठेच, म्हणजे जेवले पण जेवणानंतर पाणीच नाही. म्हणजे आम्ही 2 बॉटल घेऊन येऊ घरून, पण 2 बॉटल दिवसभर तर नाही पुरत. एक पाण्याची समस्या आहे. दुसरी म्हणजे चहा नाश्ता कोणी खाऊच शकत नाही आणि चहा पण कोणी पिऊ शकत नाही.
मी 2020 पासून लागले तिथे, म्हणजे आम्ही सगळ्याजणी 2020 पासून लागलो, तर आम्हाला 3 वर्ष झाले, 3 वर्षापेक्षा जास्त झालेत आता. तर आमचं पेमेंट वाढ नाही केलं आहे. म्हणजे आम्ही जेव्हा पेमेंट वाढीचा विषय बोलतो तेव्हा ते बोलतात की जेव्हा तुमची पोझिशन वाढेल तेव्हा तुमचा पेमेंट वाढेल. मग तुम्ही जेव्हा पोझिशन वाढवण्यासाठी जेव्हा तुम्हाला कॅपेबल पर्सन पाहिजे असतात तेव्हा तुम्ही आम्हाला विचारत नाहीत, म्हणजे ते विचारत नाही आम्हाला की तुम्ही एक गोष्टी कराल का, किंवा तुमचा आम्ही विचार करू का की तुम्ही पुढे जाऊन DO बनू शकता किंवा ॲज अ सुपरवायझर वगैरे बनू शकता. तर मग त्याच्यामध्ये ते आम्हाला विचारत नाहीत. तर असं भरपूर जण आहेत जी जुनी लागलीत पण त्यांचा अजून पेमेंट वाढ नाही आहे, आमचा सुद्धा पेमेंट वाढ नाही आहे. आम्ही जेव्हा आमची आता पोझिशन वाढली तेव्हा आमचा आता पेमेंट वाढ झाला आहे. त्याच्यानंतर आता मला वर्ष झालं असेल मी DO level 1 मध्येच काम करते अजून, पण त्यांनी अजून वर्ष होऊन पण आमचं अजून DO level 2 केलेलं नाही आहे. कारण की आम्हाला जेव्हा स्टार्टिंगला आमचा इंटरव्ह्यू घेतला तेव्हा आम्हाला सांगितलेलं त्यांनी की तुमचं 6 महिन्यांनी किंवा वर्षाने असं पेमेंट वाढ होईल. तर आम्ही त्याची वाट बघतो. आम्ही स्टार्टिंग 11,500पासून जॉब चालू केला आहे. आत्ता पेमेंट आहे 15,000, तो पण मी माझ्या हिमतीवर मी ती पोझिशन मिळवलेली आहे. कारण की त्यांना कुठेतरी वाटलं असेल किंवा इवन त्यांना पण नाही, ते जे DC manager वगैरे आलेले ना त्यांना असं वाटलं की ही पोरगी कॅपेबल आहे म्हणून हिला ही पोझिशन द्यावी. तर त्या DC मॅनेजरच्या ह्याच्यावर मला ती पोझिशन मिळालेली आहे. अशी भरपूर मुलं आहेत ज्यांची इन्क्रिमेंटला नावं दिलीत पण अजूनपर्यंत त्यांची HR express करून इन्क्रिमेंट झालेली नाही आहे. ते इनडायरेक्टली बोलतात किंवा ते अजून पिरियड्स देतात आपल्याला, 7 महिने, 6 महिने करा, 7 महिने करा. तर आमच्याकडे एक मुलगा आहे, तो आज वर्ष झालाय DOच्या, म्हणजे DOच्या ट्रेनिंगमध्ये आहे, त्याला अजूनपर्यंत DO बनवलेलं नाही आहे त्यांनी. त्याच्या मागून आलेली मुलं DO बनवलीत पण अजूनपर्यंत त्याला DO बनवलेलं नाही आहे. हे जरी तुम्ही त्याला विचारलं तरी तो तुम्हाला ठाम सांगेल की मला अजून DO बनवलेला नाही, त्याला अजून ॲज अ पिकर म्हणूनच, त्याला पिकर 1 म्हणूनच त्याला अजून पेमेंट दिला जातो. अजून प्लस जसं बोलले सरपंच आमचे की मासिक पाळीवरून पण, तर त्याच्यावरून पण आहे की मुलींना थोडा त्रास होतो, तर त्या जेव्हा हाफडे मागायला जातात, जर खरंच त्रास होत असेल, कारण की कोणतीही लेडीज खोटं बोलत नाही, कारण की बॉईज लोकांचं नाही पण मी लेडीज लोकांचं सांगू शकते की त्या खोटं नाही बोलत, जर त्रास होतोय तर होतंय. अशा कोणतीही लेडीज नाही आहेत की ज्या खोटं बोलून घरी गेल्यात.
किंवा बाबा मला हाफ डे पाहिजे, जेन्युइन रिझन असेल तर ते हाफ डे मागायला जातात. तर आता मी स्वतः पॉश कमिटीची म्हणजे आमच्या कंपनीमध्ये आहे, अध्यक्ष आहे, तर मला त्यांनी बनवलंय. तर त्या मुली माझ्याकडे येतात, मी सांगते त्यांना बाबा म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये मी इनबाउंडमध्ये काम करते, माझ्या मुलींना जर काय प्रॉब्लेम झाला तर मग मी ते हँडल करते माझ्या सुपरवायझरशी बोलून, किंवा आउटबाउंडमध्ये मुली आहेत, या आहेत आउटबाउंडमध्ये, तुम्ही त्यांना सुद्धा विचारू शकता की तुम्हाला तसं आहे का बाबा हाफ डे दिलं जातं का, किंवा तुम्हाला काय क्वेश्चन केलं.
आजारी असल्यावर पण प्रश्न.
आणि आजारी असल्यानंतर मग पुन्हा परत त्यांना विचारलं जातं की तू खरंच आजारी होतीस का, म्हणजे हा क्वेश्चन केला जातो की तू खरंच आजारी होतीस का. तर इव्हन आम्हाला कंपनीमधून सुद्धा डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये नेलंय, तर आमच्या हॉस्पिटलचा खर्च तर देत नाहीत, कंपनीकडे फर्स्ट एड नाही आहे. आत्ता आम्ही 2 वर्षानंतर आम्ही आत्ता फर्स्ट एडमध्ये म्हणजे लेडीजसाठी सॅनिटायझरिंग पॅड आणलं आहे, कारण की एमर्जन्सीमध्ये लागतं ते, तर ते सुद्धा कंपनीकडे नव्हतं, ते आत्ता अवेलेबल करून दिलं त्यांनी, वर्ष झालं आम्हाला की त्यांनी ते अवेलेबल करून दिलं. त्याच्यानंतर आम्हाला आमच्या ओटीचे आवर्स म्हणजे जे आम्ही आवर करतो 1 तास, त्या 1 तासाचे पे किती दिलं जातं ते आम्हाला माहीत नाही आहे. प्लस आम्हाला ते बोलतायत की तुमचा पेमेंट वाढून दिलाय, पण तो पेमेंट कशा प्रकारे वाढून दिलाय, तुम्ही किती पैशांमध्ये वाढून दिलाय ते आम्हाला माहीत नाही. आज मी इनबाउंडमध्ये काम करते, आमचा काहीही संबंध शेल्विंगमध्ये येत नाही, मुलांचा येत असेल किंवा इव्हन आउटबाउंडच्या मुलांचा येत असेल, पण तुम्ही जेव्हा ते ग्रेझिंगमधून पैसे काढतात तेव्हा डीओ लोकांचं काम तर आमचं सिस्टीमवर असतं.
रेजिंग म्हणजे ते मराठी शब्द.
हां, ग्रेझिंग म्हणजे एक प्रकारे जेव्हा वस्तू डॅमेज होते मग ती डॅमेज नक्की मुलांनीच केले का, ह्याची काय तुम्ही त्याचा आढावा घेत नाहीत कंपनीवाले की बाबा हा प्रकार मुलांनी केलाय की या कंपनीमध्ये असलेले उंदीर आहेत, मांजरी आहेत त्यांनी केलाय. कधी कधी होतं मांजरींकडनं पण झालं असेल, कारण की एवढा मोठा एरिया आहे, कालोख असतं, त्याच्यामध्ये उंदीर आपल्या घरातल्या जर वस्तू ते कुरतडू शकतात तर एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये त्यांच्यावर लक्ष पण नाहीये, तर ते सुद्धा ते कुरतडू शकतात ना. मग त्याचा ही लोक डॅमेजमध्ये काढतात आणि त्या डॅमेजमध्ये जेवढी अमाऊंट निघेल, मग किती 10 असेल, 50,000 असेल, ते सगळे सर्व 50,000 रुपये असतील, 25,000 असतील, ते सगळे प्रत्येक मुलाच्या अकाउंटमधून 200-300 रुपये असं कापले जातात. मग हे जेव्हा कापता तेव्हा तुम्ही सांगता का आम्हाला बा, कारण की आम्हाला तर समजत नाहीये, कारण आम्ही ओटी करतो. जेव्हा आम्हाला कधी समजेल, जेव्हा आम्ही पूर्ण डे भरलेत आणि आम्हाला जर आमच्या डेची म्हणजे आता एक दिवसाचे जर 500 रुपये असतील आणि जर मी 30 म्हणजे आमचा 25 डे 25 दिवसाचं जर 500 केलं तर ते जर पेमेंट सोडून जर मला जास्त आला तर ते मला ते समजत नाही की माझी ओटी किती आहे किंवा काय आहे ते. मग जर ते आम्हाला ओटी आवर्स सांगा किंवा आमचा डे पे किती आहे, तुम्हाला 500 रुपये डे दिला जातो की 400 रुपये डे दिला जातो, ते सुद्धा आम्हाला माहीत नाहीये. पेमेंट वाढवलेला ते आम्हाला माहीत नाहीये. अजून असे भरपूर मुद्दे आहेत की आम्ही हॉस्पिटलमध्ये स्वतः स्वतःच्या खर्चाने गेलोय. मला बोललेले सुद्धा आहेत की तुला काय गरज आहे त्या मुलींना घेऊन जायची. मी आज एक म्हणजे एक आपण बोलतो ना बाबा कोणाला पण मदत करावी, माणसाच्या सुखात नाही पण दुःखामध्ये नेहमी असावं. तसं मी भरपूर मुलींना कंपनीमध्ये जेवढ्या आजारी पडल्या असेल त्यांना मी स्वतः घेऊन जाते हॉस्पिटलमध्ये, पण त्या मुलींचा खर्च कंपनीकडून दिला जात नाही. एक वेळ ती सिंधू म्हणून एक मुलगी आहे, वरसईची ना, हां वरसईची, तिला मी घेऊन गेलेले हॉस्पिटलमध्ये, तर वैराळी हॉस्पिटलमध्ये ते तिचे 500 रुपये आलेले. तर आमच्याकडे एक HR आहे आकाश ढवले म्हणून, तर त्यांनी ते PT cash म्हणून असते ना, त्यातून त्याला 500 रुपये तिला दिलेले त्यांनी, म्हणजे त्यांनी पे केले ते. तर तो मला बोलला की PT कॅशमधून 500 रुपये पे केले, तर मी त्याला बोलले ठीक आहे. नंतर त्याला असं बोललं गेलं की तुला कोणी सांगितलं पैसे द्यायला? कंपनीकडून जर एखादी मुलगी एमर्जन्सीमध्ये जर मुलगी असो किंवा मुलगा असो, जर तुमच्या कंपनीमध्ये ऍक्सिडेंट होते ना तर फर्स्ट एड देखील कंपनीकडूनच दिला जातो. मग तुम्ही आमचा ESI कापताय, मग तो ESIची आम्हाला सवलत तर काहीच मिळालेली नाहीये. ESIचे फॉर्म आमच्याकडे एक्सपायर झाले 6 महिन्यांनी, परत आम्ही घेतले, पण ते आम्हाला तिथे जाऊन सबमिट करायला लागतं. म्हणजे आमची फर्स्ट कंपनी आहे, आम्हाला माहीत नाहीये ESI म्हणजे काय असतं, PF म्हणजे काय असतं, हे काय आम्हाला माहीत नाहीये. तर ते मे बी मी भरपूर जणांकडनं असं ऐकलंय की ESIचा जो फॉर्म आहे तो कंपनी आपल्याला सबमिट करून देते, कंपनी आपल्याला सांगते की तुम्हाला हा दवाखाना आहे. तर आमच्या डिपार्टमेंटमध्ये एक मुलगी आहे, तर तिला 1.5 महिना ती घरी बसलेली, कारण की ती त्या प्रकारेमध्ये आजारी पण तेवढीच पडलेली. तर त्या 1.5 महिन्यामध्ये तिला जो खर्च झालेला, तर तिला सांगितलेलं की तुला ESI दिला जाईल. मग तो ESI अजूनपर्यंत तिला मिळालेला नाही. आज तिला वर्ष झालं असेल, तिला अजूनही ESI मिळाला नाही. तुम्ही तिला विचारलं तरी ती तुम्हाला सांगेल की मला ESI मिळालेला नाहीये. मग तुम्ही ESIच्या नावाखाली जे पैसे काढताय किंवा इव्हन तुम्ही जे ESI आमच्या पेमेंटमधनं कापताय ते मुलांना मिळतंय का? आम्ही बोलायला गेल्यानंतर ते असे बोलतात की तुमचं तुम्हाला करायचंय, पण फर्स्ट कंपनी असल्यामुळे आम्हाला ESIचं काहीही माहीत नाही. त्यामुळे तुम्ही कॅम्प पण लावू शकला असतात, म्हणजे कंपनीकडून एखादा कॅम्प वगैरे असतं ना, बाबा तुम्हाला नाही समजत तर आपण एखादा कॅम्प लावूया. जसं तुम्ही ट्रेनिंगचं कॅम्प लावताय, म्हणजे मुलींनी जी पॉशची आहे, जी म्हणजे हॅरेसमेंट होते, ते कशा प्रकारे हॅरेसमेंट होते, कोणाकडनं होते, त्याच्या जसं तुम्ही लावता, प्लस तुम्ही ब्लड डोनेशनचं ते गोष्टी चांगल्या आहेत ना, असं नाही बोलत आहे मी. मग तसं तुम्ही ESIचं पण कॅम्प लावायला हवा होता की आमच्याकडून आम्हाला एवढं तिकडे जे कुठे आहे ते वाशीला, तो आम्हाला ऑफिस पण माहीत नाही ESIचं ऑफिस कुठे आहे, मग आम्ही तिकडे जाणार कधी, ते पंच करणार कधी, एवढं. प्लस आम्हाला छोटा मोठा हॉस्पिटल स्टार्टिंगला पहिला हॉस्पिटल कुठला तरी असतो की जिथे ESI आहे बाबा, त्याच्यानंतर मग नाही होत म्हणून आपण मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातो. असं आम्हाला हॉस्पिटल पण नाहीये, नाही आम्हाला फर्स्ट एडमध्ये कधी बॅक पेन वगैरे झालं तर आम्हाला फर्स्ट एड देखील अवेलेबल नाहीये, लागल्यानंतर नाहीये. आम्ही ती फर्स्ट एड लागल्यानंतर जेव्हा आम्ही एखादं बँडेज पट्टी वगैरे मागायला जातो ना, तेव्हा ते आम्हाला विचारलं जातं की तुला लागलंय कुठं ते दाखव. म्हणजे जर आम्हाला अशा ठिकाणी लागलं असेल आम्ही त्या ठिकाणी तिथे दाखवायचं आहे का त्यांना की बाबा आम्हाला इथे लागलंय, तू देणार आहेस का तेव्हा बँडेज? नाही देऊ शकत ना. हे सर्व आहेत, हे SLP under आहेत. आता त्या SLP वाल्यांना HR वाल्यांनी सांगितलंय की त्यांच्या कंपनी त्यांच्या ह्याच्याकडून सांगितलंय, ते त्यांचं त्यांना माहिती आहे, पण ते आम्हाला विचारतात तुला लागलंय का.
मग हे लागलेलं आम्ही दाखवायचे का? त्याच्यानंतर तुम्ही फर्स्ट एड देणार आहात का आम्हाला? म्हणजे माणसाचा जीव गेल्यानंतर तुम्ही विचारणार का बाबा तुझा जीव गेलाय? तर फर्स्ट एड आम्हाला गरजेचं आहे. आमचं अशी मागणी आहे की आता आम्हाला 3 वर्ष झाली, आज आमच्याबरोबर अजून सुद्धा मुलं आहेत, त्यांची देखील आज जसं आमचा पेमेंट, आम्हाला पेमेंट वाढ पाहिजे, आम्हाला मेन म्हणजे फर्स्ट एड देखील पाहिजे कंपनीकडून. आणि जसं बोलतायत तसं तो मुलगा बोलला 100ला ॲम्ब्युलन्स आहे, तर कोणत्याही प्रकारची ॲम्ब्युलन्स कोणत्याही 100ला म्हणा, 200ला म्हणा किंवा 400ला म्हणा, 500ला म्हणा, तिन्ही मध्ये कोणतीही ॲम्ब्युलन्स नाही आहे. प्रत्येकाच्या आम्ही ह्याच्याकडून चावी इवन आम्ही नाझीम दादाची दोनदा गाडी नेलेली, आज ही सुद्धा आजारी पडलेली, हिला आम्ही प्रत्येकीला जेव्हा घेऊन जातो ना तेव्हा वर्करच्या गाड्या घेऊन जातो, ए बाबा दे तुझी गाडी, म्हणजे आमच्याकडे सुपरवायझर आहेत त्यांची गाडी नेतो आम्ही, त्यांना सांगतो. तर आम्हाला एक फर्स्ट एडमध्ये ते ॲम्ब्युलन्स म्हणजे एमर्जन्सीमध्ये आम्हाला जसं त्यांना शक्य होईल असं एखादी गाडी, पेमेंट वाढ, प्लस आम्हाला आमची OT hours आणि आमचा डे पे किती आहे ते सुद्धा हवे. आम्हाला पेमेंट स्लिपची काहीही माहिती नाही आहे की आम्हाला DHA म्हणजे काय माहिती आहे, कारण की आम्ही मुली ज्या आहेत त्या न्यू आहोत, पहिली कंपनी आहे आमच्याला, आम्हाला त्यांनी काहीही एक्सप्लेन करून सांगितलेलं नाही की तुमचा हा एवढा कट होतोय, एवढं हे आहे किंवा असं काय आहे, ते आम्हाला त्यांनी खुलासा करून द्यावा. आम्हाला पेमेंट स्लिप ही आम्हाला मागायला जावं लागतं की आम्हाला पेमेंट स्लिप द्या, म्हणजे जेव्हा आम्ही तर घेत नाहीच पेमेंट स्लिप, कारण की ते आम्हाला माहीत नसल्यामुळे आम्ही घेत नाही. जेव्हा आम्हाला समजलं की बाबा असं असे घोल होत आहेत, त्याच्यानंतर आम्हाला समजलं. आत्ताचं आमचं एक आहे 2 ऑक्टोबरचे आमचे पैसे कापलेले, म्हणजे जसं आपण बोलतो ना तो डे डबल मिळतो, तो आम्हाला त्यांनी सिंगलमध्ये दिलेला. जेव्हा आमच्या RT ऑपरेटरवाल्यांना हे समजलं तेव्हा ते त्यांनी समजल्यानंतर आम्हाला ते बाकीच्या वर्करांना समजलं, मग त्याच्यानंतर त्यांनी ते आम्हाला पे करून दिले.
Live sign.
ते लीवचं आहे, ते आमचं लीव फॉर्म आम्हाला
जे कमी शिकलेली लोक आहेत, मग त्यांना ते तुम्ही मीटिंगमध्ये जे सांगितलं ना, ब्रिफिंगमध्ये तुम्ही डायरेक्ट ते अपॉइंटमेंट घेतात, प्रत्येकाला ते ऑफिसमध्ये होते, साईन घेऊन बाहेर पाठवत होते ते. तर मग कशाबद्दल तुम्ही आणि त्यात त्यात असं पण लिहिलेलं, ते लिव्ह तुम्हाला भरून देतो आम्ही, ते लिव्ह भरून देत नाही ते, त्यात असं पण लिहिलेला. आणि नंतर मग म्हणजे त्याला विचारलं मी, तर हे काय कशा तुम्ही दिले तुम्ही? तरी म्हणतात काय कशा काय होणार नाही पुढे तुम्हाला, ते असं 6 महिन्यामध्ये तुमचं कॉन्ट्रॅक्ट चेंज होणार असं सांगितलेलं त्यांनी. तर मग त्यांना सांगितलं तुम्ही ब्रिफिंग घ्यायला पाहिजे, तुम्ही ते लोडर बिडर आहेत, कमी लोक शिकलेली आहेत, मग त्यांना तुम्ही ते समजणार कसं, तुम्हाला त्यांना समजणार कसं तुम्ही हे काय दिलं ते पूर्ण स्टार्ट ते एंडिंगपर्यंत तुम्ही इंग्लिशमध्ये दिलेलं त्यांनी, ते असं दिलेलं.
ते जर आम्हाला समजत नाही, आम्ही शिकलेले असून मग तर त्यांना काय समजणार आहे ते.
माझं नाव अनिकेत विजय कदम. मी पेनवरनं कामाला येतो, इंडस्ट्रीज कंपनीमध्ये यायचो. पहिला मुद्दा असा की एक मुलगी होती, एक जांभिवलीमधली एक मुलगी होती, ती तिथे काम करताना तिचा ॲक्सिडेंट झाला, पायावरनं RT गेली. तर त्या मुलीला तिथं यांचा फर्स्ट एड नसता काय कारणामुळे त्या मुलीला आम्ही उचलून नेली तिथनं. आता ती आपली एक बहीण आहे म्हणून आम्ही त्या नात्याने आम्ही तिला उचलून नेली. तर ह्यांनी नेली, परत ह्यांची नाही गाडी, ॲम्ब्युलन्स नाही, कंपनीची नाही, काय काय. कंपनीतल्या एका पोराची गाडी नव्हती, कोण देत नव्हता. मी त्याला बोललो गाडी घे, ही आपली बहीण आहे, हिला आपण खर्च करू, आपल्या खिशातले पैसे टाकू. कंपनी नाही दिले ना, सगळे पोरं बोलले जेवढे असेल तेवढे 500-500 रुपये आपण काढू, त्या पोरीचा खर्च आपण करू. त्या पोरीला आम्ही घेऊन गेलो. दुसऱ्या दिवशी आला तो भानुदास माली आला, बोलतोय नाही, बोलतोय तुझ्या नावाचं हे वॉर्निंग लेटर आहे, तुला घरी बसायला. मी बोललो जर मला काढलास ना ही सगळी पोरं घरी बसतील. पोरं पण बोलली आम्ही सगळी घरी बसू. का तर आज तिला झालं आहे, उद्या दुसऱ्याला होईल. एका मुलाचा बॉक्स पडला हातावरती काम करताना, तो गेला सर माझ्या लागलाय, तो बोलतोय ती तुझी चुकी आहे, तू बघ. अशी यांची भाषा आहे, पोरांना दमदाट्या करतात. आणि दुसरा मुद्दा असा की कंपनी सुटताना एक मुलगा चाललेला बाईकवरती, दोघं जण होते, तो दारू पिऊन आलेला टेलरवाला, तो ठोकला कंपनीमध्येच त्यांचाच. त्या पोराने रागाच्या ह्याच्यात त्या पोराला मारला, त्या भैयाला रागाच्या ह्याच्यात. तेव्हा मी गेलो तर सुपरवायझर बोलला बघ त्यांना सही कर, पोरं ऐकतात तुमचं. मी त्याला शांत केलं, बोललो जाऊ दे, काय असतील पैसे ते घे आणि विषय हे कर, आपण उद्या बोलू त्यांच्याशी काय. त्याच्यावरती तो पोरगा घरी गेला. दुसऱ्या दिवशी यांनी वॉर्निंग लेटर दिला त्या पोराला, बोलतोय तू घरी जा. तर तो पोरगा माझ्या इथं आला, मला बोलतोय असं असं झालं, आपण काय करायचं. मी बोललो बघ आपण जाऊ त्यांच्या इथं, तुझ्या वॉर्निंग लेटर, तुझी चुकी नाही ना, आपण त्यांच्याशी बोलू या विषयावरती. तिथं गेलो तो बोलतोय, HR बोलतोय नाही मला बोलायचं नाही कोणाशी. बोललो इथे आम्हाला तुझ्याशी बोलायचं, दोन शब्द बोलायचे, बाबा असं असं विषय झाला आहे, त्या पोराची चुकी नसताना तुम्ही त्याला कामावरनं काढता. तो बोलतोय नाही, बोलतोय मला टाईम नाही बोलते बोलायला. नंतर बोललो तुम्ही तिकडे, तुम्ही इकडे येताय का मी येऊ तिकडं. मग पोरं घेऊन सगळे बाहेर गेलो आम्ही, बोललो बाहेर या बोलायला. तेव्हा ते बाहेर आले, तेव्हा बोलायला लागले नाही बोलते तुम्ही दादागिरी करता, हे करता. आम्ही बोललो चुकीचं आहे तिथं चुकीचं आहे. उद्या एखाद्या पोराला तुम्ही दारू पिऊन पोराला का आला कंपनीत तर त्याला तुम्ही आतमध्ये घेत नाही, मग तुमच्या गेटवरनं माणूस दारू पिऊन येतो गाडी घेऊन आतमध्ये. त्या आमच्या मुलं एका मुलाचा अपघात झाला उद्या, म्हणजे त्याला लागलं नाही ते चांगली गोष्ट आहे, पण त्याला जर काय झालं असतं तर त्याच्या घरच्यांना किती त्रास झाला असता. कंपनीने 1 रुपये दिला नसता, कंपनी तर 1 रुपये कोणाला लागला तर देत नाही, त्या पोराला त्रास झाला असता. तेव्हा त्यामुळं आम्ही सगळे पोरं बाहेर गेलो, बोला असं असं केलं तुमच्या कंपनीची ॲम्ब्युलन्स नाही ना काय नाही हे. तर तो बोलतोय ना ॲम्ब्युलन्स आमची 100ला आहे. बोला 100ला आहे मग आणाल कधी, जेव्हा पोरांना लागतं इथं फर्स्ट एड तर काय ना तुमच्या कंपनीचा. विचारायला गेलो अहो हे गोळी पाहिजे, डोकं दुखतंय गोळी पाहिजे, नाही बोलतोय आमच्या इथं काय नाही बोलतंय, कंपनी काय देत नाही. ही अशी यांची भाषा आहे. आणि तो भानुदास माली तेव्हा आम्हाला दमदाट्या करायला लागला की बोलतोय नाही बोलतोय तुम्हाला काम करायचं असं करा नाही तर घरी जा.
बरं, ह्याच मुद्द्या.